शासनाच्या माध्यमातून संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ पेन्शन योजना, इंदिरा गांधी पेन्शन योजना यासारख्या विविध योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना पेन्शनचं वाटप करण्यात येतं. परंतु गेले तीन ते चार महिन्यांपासून हातकणंगले तालुक्यातील अनेक गावातील म्हणजेच विशेषतः पट्टणकोडोली, तळंदगे, इंगळी बहुतांश पात्र पेन्शन लाभार्थ्यांना त्यांच्या लाभापासून वंचित राहावं लागतंय. त्यामुळे येणाऱ्या पंधरा दिवसात थकीत पेन्शनबाबत प्रशासनानं स्पष्टता देत लाभार्थ्यांच्या खात्यावर पेन्शन जमा होण्याबाबत कार्यवाही करावी, अन्यथा शिवसेना युवासेनेच्या वतीनं शिवसेना स्टाईल आंदोलन करण्यात येईल, असा इशारा युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी मुरलीधर जाधव यांनी दिला आहे. याबाबतचं निवेदन तहसीलदार हातकणंगले यांच्या वतीनं उपस्थित नायब तहसीलदार संजय पुजारी यांना युवासेनेच्या शिष्टमंडळातून देण्यात आलं. सामाजिक न्याय व आर्थिक समानता प्रस्थापित करण्याच्या हेतूनं पेन्शन योजना कार्यान्वित कार्यान्वित केल्या असून यातील लाभाच्या माध्यमातून सर्वसामान्य निराधार नागरिकांना आर्थिक हातभार लागतो. परंतु गेल्या काही महिन्यात ठराविक लोकांना नियमितपणे याचा लाभ होत असताना बहुतांश पात्र लाभार्थी पेन्शनपासून वंचित का? गावागावातील स्थानिक महसूल प्रशासनाला याबाबत कोणतीच स्पष्टता कशी नाही? आवश्यक कागदपत्र पूर्ण असतानाही पेन्शन जमा होण्यास नेमकी कोणती अडचण आहे? अशा अनेक प्रश्नांचा भडीमार युवासेनेच्या शिष्टमंडळानं यावेळी केला. थकीत पेन्शनबाबत स्थानिक महसूल अधिकारी कर्मचारी यांच्यात चर्चा केल्यानंतर त्यांनाही याबाबतची माहिती नसल्यानं सर्वसामान्य निराधार पेन्शन लाभार्थ्यांमध्ये नाराजी व संतापाची लाट निर्माण झाली आहे. त्यामुळे तालुका प्रशासनानं यामध्ये तात्काळ लक्ष घालून पेन्शन जमा होण्याबाबत कार्यवाही करावी, अन्यथा पात्र असणाऱ्या वंचित लाभार्थ्यांसह शिवसेना युवासेना उग्र आंदोलन हाती घेईल, असा इशाराही यावेळी शिष्टमंडळाने दिला. यावेळी उपजिल्हाप्रमुख विजयकुमार स्वामी, युवासेना विधानसभा अध्यक्ष विजय मोरे, युवासेना तालुका प्रमुख सुनील गुदले, विठ्ठल रामण्णा, विनायक तोडकर, सतीश उपरे, महेश माळी, प्रमोद वाघमोडे, प्रवीण चव्हाण, आकाश येताळे, संदीप तोडकर, तानाजी शिंदे, अमोल केरू, दशरथ तोडकर, शिवाजी कोळी, विजय भातमारे, कुमार कोळी, रोहित कांबळे, गणेश लाड यांच्यासह शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते. Marathi S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.